हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावाकडचा पोळा कसा भरतो, तर म्हणजे विदर्भातला पोळा. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि आवडलं तर लाईक, सबस्क्राईब, बेल आयकनला सुद्धा क्लिक करा. आणि हे बघा, आता वाजलेले आहे संध्याकाळचे 4, 4:30. तर सर्वजण चाललेले आहे पोळा बघायला आणि लहान लेकरं पण चाललेले आहेत, कारण सण तिवाराची गावाकडची मजाच काही वेगळी असती. आणि ही बैलजोडी पण बघा किती भारी सजवलेली आहे ना. तर खानमळणीच्या दिवशी आंघोळ घालतात बैलाला आणि पोळ्याच्या दिवशी पण आंघोळ घालून सजवतात बैलाला असं छान. तर बघा, लहान लेकरं, बाया सर्व चाललेले आहे पोळा बघायला आणि ती माझी आई आहे.
अरे.
तर चला बघूया आपण पण पोळा, खूप भारी मजा येणार आहे. तर बाया पण आता लवकरच सर्व स्वयंपाक करून चाललेला आहे पोळा बघायला, कारण पोळा सुटल्याच्या नंतर बैल येतात ना दारात, तर बैलाला घास द्यावा लागतो, म्हणून सर्व तयारी करून जावं लागतं पोळा बघायला. तर इथे बघा, आता एक एक बैल येत आहे, म्हणजे तयारी होत आहे पोळा भरायची. तर इकडून आणतात बैल, ते तोरणवरती बांधलेले ना, त्या तोरणाखालून बैलाला आणतात. आणि इकडं मारुतीचं मंदिर आहे, त्या मारुतीच्या मंदिराला वेढे मारून आणि पाया पडून आणतात बैलांना. तेव्हा असे उभे करतात इथं लाईनीला बैल. तर बघा, हे बैल आणलेले आहेत पाया पडून आणि उभे करत आहे एका साईडनी, म्हणजे या बाजूनी पण करतात उभे आणि या बाजूनी पण बैलाला उभे करतात. आणि मधात अशी जागा ठेवतात, म्हणजे माणसं उभं राहायला. तर बैल पण असे हे झाले, बुजाडून गेल्यासारखे करते, कारण त्यांना पण सवय नसती ना एवढ्या गर्दीत यायची म्हणून. तर हे बघा, हे लहान मुलांनी पण बैल धरला, त्याला पण उल्हास वाटते. तर इकडं चाललेले आहेत बैल, आता मारुतीच्या पाया पडून आणतील सर्व बैल आणि मग इथं उभे करतील. तर बघा, हे पण आणलेले आहेत, उभे केलेले आहेत. तर झालेली आहे बा सुरुवात आता, म्हणजे पोळा भरायला.
जाऊ दे बाबा.
ए पोरा इकडं लाव ना सायकल. नाही ऐकत ते पोरगा. तर बघूया आपण आता पोळा. ए दादा इकडं लाव रे ती सायकल. त्या मुलाला म्हटलं इकडं लाव तर नाही ऐकलं त्याने. बैल पाडतील ना. तर हे बघा प्रत्येक बैलाला पहिले त्या तोरणा खालून काढतात आणि मगच मारुतीच्या पाया पडायला घेऊन जातात. आणि बैलाला त्या तोरणा खालून काढायचं महत्त्व कोणाला माहिती असेल ते नक्की मला सांगा कमेंट करून.
पाहू चांगला घेतो मी, घेता तरी येईल का?
आणि ही बैलजोडी पण बघा किती भारी सजवलेली आहे ना.
काय भारी पहिले सजवले आधीच भाऊ.
तर बघा किती लांब लोक, बघा किती पब्लिक आहे पोळा बघायला. तिकडं लांब अशा बाया माणसं सगळे असे पोळा बघायला, म्हणजे खूप गर्दी असती बघण्यासाठी. आणि बैल पण पहिल्यासारखे नाही राहिले आता, बैल पण खूप कमी झालेले आहे. कारण सर्व शेतकरी आता पहिल्यासारखं नाही राहिलं ना, ट्रॅक्टरनीच कामं करून घेतात, त्याच्यामुळं बैल खूप कमी झालेले आहे. नाही तर पहिले गावाला खूप पोळा भरायचा, आता खूप कमी झालेला आहे. आणि हे बघा माझ्या चुलत भावाचा मुलगा आहे हा, निळं शर्ट घालेल ते दोन्ही पण मुलं. आणि हा लायना भाऊ आहे, पिवळं शर्ट घालेल, चुलत भाऊ म्हणजे माझा लायना. आणि तो पांढरं शर्ट घालेल तो मोठा भाऊ आहे चुलत. तर हे बघा हे आमचे बैल पण खूप मारखे आहेत. तर त्याच्यामुळं माझ्या भावाच्या हातात पण काठीचे, कारण आपले बैलांनी कोणाला मारू नये म्हणून सांभाळूनच घेऊन जावं लागतं ना. तर बऱ्यापैकी पोळा भरलेला आहे आता. तर हे बघा आमचे बैल, हे चार बैल आहेत आमचे. आणि ते निळं शर्ट घालेले ना तो माझा चुलता आहे, त्यांच्या हातात पण काठी आहे. ते बैल धरायला नाही पण कोणाला बैल मारतील म्हणून काठी घेऊन हातात उभे राहिले बा.
आणि झाला आता सर्व तयारी झालेली आहे बैलाची आणि पूर्ण बैल एका जाग्यावर झालेले आहेत. तो बघा, तो दादा अक्षदा वाटते. चला तर मग ऐकूया आपण पण आता.
कल्पना न करणे पूजा सदा मंगलम.
तर अशा प्रकारे आमच्या इकड पोळ्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तुमच्या इकड पण कसा भरतो पोळा नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडं असा भरतो पोळा आणि खूप मज्जा येते. पण पूर्ण व्हिडिओ नाही काढलेला आहे, कारण पूर्ण जर व्हिडिओ काढला असता तर खूप मोठा झाला असता, म्हणून म्हटलं थोडा छोटाच बरा. तर हे बघा माझा चुलता पण, त्यांचे बैल मारके आहे ना, म्हणून सगळे बैल गेल्याच्या नंतर थोडे मागूनच चालवले आहेत, कारण कोणाला मारतील म्हणून. कारण आपले बैल कसे आपल्याला माहिती असतं ना, म्हणून आपले बैल कोणाला नाही मारावं म्हणून बरं असतं सांभाळून नेलेलंच. आणि हा बघा, हा माझा आत्ता भाऊ आहे, म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा आहे. तो पण सर्वांच्या मागून बैल घेऊन जात आहे, कारण त्याचा पण बैल खूप मारका आहे. आणि म्हणजे एवढी गर्दी पण बघितली की बैल पण असे हे होतात ना, बुजाडल्यासारखे करतात म्हणून. तर अशा प्रकारे झालेला आहे आमच्या इकड पोळ्याचा कार्यक्रम. आणि तो बघा तिथं पोलीस मामा पण येतं. कोणाकोणाला दिसले नक्की सांगा कमेंट करून मला. बघा हा बैल कसा करते. आणि दोन तीन असतात दरवर्षी पोलीस पोळ्याच्या टायमाला, कारण खूप गर्दी असते ना म्हणून. हा बघा, हा पण बैल सगळ्याच्या अगोदर आणला होता, त्याला पण सगळ्याच्या मागून चालवलं, कारण तो पण मारकाच असेल बहुतेक. बघा हा कसा करते बैल. तर कसा वाटला आमच्या इकडचा पोळा नक्की सांगा कमेंट करून. आणि आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.